ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. स्वामी भिक्षेला जाताना एखाद्या वेळी कोणी नमस्कार केला तर महाराज त्याची खंत करायचे नाही, परत फिरायचे. त्या दिवशी त्यांचा उपवास व्हायचा. उपवासाच्या दिवशी ते फक्त ताक आणि फळं घ्यायचे. नरसोबाच्या वाडीत सरस्वतीबाई म्हणून एक वेश्या होती. विरक्त होऊन दत्त सेवा करत होती. दीक्षित स्वामींच्या आज्ञेवरून देवापुढे ती करुणा त्रिपदी म्हणायची. अत्यंत भक्तिभावाने आणि प्राण ओतून गायची. आवाजही गोड होता. एकदा गुरुरायांसमोर ती करुणा त्रिपदी म्हणत होती. तिचा भाव पाहून गुरुरायांना आनंद झाला. त्यांनी तिला भावे नमो श्री गुरुच्या पदासी हे पाच कडव्यांचे स्तोत्र रचून दिले. ते असे: भावे नमो श्री गुरूंच्या पदासी, जोवा पदासी हरी दे पदासी, दासी परी श्री नमी ज्या पदासी, यासी भजे तो नमितो पदासी. सतत विनत गम्य श्रेष्ठ दुष्टा अगम्य, सदय हृदय लभ्य प्रार्थिती जासी सभ्य, समद विमद होती यत्प्रसादेन होती, कुगती सुगती देती त्या पदा हे विनंती. गुरुपदा विपदा अपहरा सदा, अभयदा अभयदा मयदा रदा, ऋत्वदान्यमदा तव दास्य दे, अमददा गदहान कुदास्य दे. नमस्ते भवारे नमस्ते शतारे, नमस्ते गवैरे प्रशस्तेष्टकर्त्रे, नमस्ते खलारे विहस्तेष्टदात्रे, नमस्ते रिवैरे समस्तेष्टसत्रे. गुरुपदमदवारी सर्वभेदानिवारी, गुरुपदगदवारी सर्वखेदानिवारी. सतत विनत होता वारिजे आपदांसी, सतत विनत होऊ आम्ही त्या पदांसी. भावे पठती जे लोक हे गुरुस्तोत्र पंचक, तया होय ज्ञान बरे वासुदेव म्हणे त्वरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराजांनी तिला ध्यानाचाही अभ्यास शिकवला. त्याप्रमाणे वागून मनोभावे तिने अयोध्येला देह ठेवला. तिच्या जन्माचं सोनं झालं.
वाडीचा मुक्काम दोन महिने होता. एक दिवस सकाळचे अन्निक उरकून स्वामी महाराज दर्शनाला आले तर समाधी लागली. तेव्हा दत्त महाराजांची आज्ञा झाली, रामेश्वरला जा. दुपारी भिक्षा झाली की दंड कमंडलू घेऊन निघाले. वाडीकर उदास झाले. महाराज म्हणाले, प्रभूची अनन्यभावे सेवा करा, आपापसात कलह करू नका, एकीने राहा, दिगंबरांचे भजन करा, नित्यकर्म प्रेमाने आणि निष्ठेने करा, मग काहीही कमी पडणार नाही. महाराज संगमाच्या दिशेने निघाले. पुजारी म्हणाले, रामेश्वरावरून लवकर परत या. तर महाराज म्हणाले, ते आमच्या हातात नाही. श्री सेवा श्रद्धेने करा, उत्कट होऊन भजन करा, असा उपदेश करून महाराज कुरुंदवाडच्या घाटावर आले. राजे श्रीमंत बाळासाहेब पटवर्धन रोज वाडीला दर्शनाला यायचे. आज नेमके ते मिरजेला गेले होते. त्यांना निरोप गेला. ते रात्री उशिरा आले. क्षमा मागितली. महाराज म्हणाले, आज आम्ही तुमच्यासाठी मुक्काम केला. उद्याची भिक्षा घाटावर घेऊ. स्वामींचा मार्ग राजवाड्यावरून जात होता. तेव्हा राजांनी विनंती केली, माझ्या घरी पायधूळ झाडा. तर महाराज म्हणाले, बरं चला. दोघं चालत राजवाड्याकडे निघाले. आजवर राजगृही जाणे, राजभिक्षा घेणे वर्ज्य होते. पण बाळासाहेबांची भक्ती पाहून महाराज त्यांच्या घरी गेले. राजांनी साष्टांग नमस्कार करून कृपाछत्र असू द्या म्हणून विनंती केली. तर महाराज म्हणाले, गोब्राह्मणांचे रक्षण करा, कुलदैवत गणेशाचे सतत स्मरण ठेवा, त्यामुळे ईश्वर अंकित होईल. आमचा आशीर्वाद आहेच. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.